राष्ट्रीय प्रशिक्षण धोरण दोन हजार वीसच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण हे प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांना दिले गेले. भुसावळ तालुक्यातील शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा ऑनलाईन भरणे संदर्भात आयोजित तीन दिवस कार्यशाळेत सुमारे एकशे पन्नास शिक्षक व मुख्याध्यापकांनी सहभाग नोंदविला. दोन टप्प्यात हे प्रशिक्षण देण्यात आले. शहरातील भुसावळ हायस्कूलमध्ये गटशिक्षणाधिकारी किशोर वायकोडे यांच्या उपस्थितीत राज्यस्तरीय तज्ज्ञ मार्गदर्शक निवृत्त उपमुख्याध्यापक आठवले यांच्यामार्फत एकशे अठ्ठावीस मुद्द्यावरील माहिती देण्यात आली. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.
SQAAF या आराखडा एक तयार करायचा असतो. त्यासाठी जवळपास जवळ स्कॉफमध्ये सहा क्षेत्र आहेत, त्याच्यानंतर एकोणसाठ उपघटक उपक्षेत्र आहेत, एकशे अठ्ठावीस मानकं आहेत आणि सर्वांच्या आम्हाला लिंक तयार कराव्या लागतात आणि आपल्या शाळेत कोणकोणते उपक्रम राबवलेले आहेत त्या संदर्भामध्ये ती माहिती फिलअप करावी लागते. मग त्यासाठी यासाठी खूप वेळ लागतो. मग त्याच दृष्टीने आम्ही आमच्या आदरणीय आठवले सरांच्या सहकार्याने एक चांगल्या पद्धतीनं नियोजन केलेलं आहे आणि त्या संदर्भात कार्यशाळा आम्ही आयोजित केलेली आहे. यामध्ये आम्ही पाच तारखेला जे ता-, भुसावळ तालुक्यातील जिल्हा परिषद नगरपालिका शाळांच्या मुख्याध्यापकांची कार्यशाळा आयोजित केलेली होती. काल खाजगी माध्यमिक शाळांच्या खाजगी प्राथमिक शाळांच्या मुख्याध्यापकांची कार्यशाळा आयोजित केली होती आणि आज आम्ही तालुक्यातील माध्यमिक मुख्याध्यापक व त्यांची लिपिकांची कार्यशाळा आयोजित केलेली आहे. अतिशय पंधरा ते वीस मिनिटांमध्ये स्कॉफ आणि मानकं कसे सोप्या पद्धतीने आपल्याला माहिती भरता येईल त्या संदर्भामध्ये सर्व मुख्याध्यापकांना कल्पना देण्यासाठी आम्ही कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे.
स्कॉपच्या पोर्टलवर माहिती सहजगत्या भरता यावी. एकंदरीत एकशे अठ्ठावीस मानकं ही पोर्टलवर दिलेली आहेत, पण प्रत्यक्षात ती सहा क्षेत्रात आणि एकोणसाठ उपक्षेत्रात ती विभागून देण्यात आली. त्याच्या लिंक कशा तयार करायच्या आणि तयार केलेली लिंक ही दिलेल्या पोर्टलवर पेस्ट करून जे चार स्तर आहेत त्या चार स्तरांपैकी योग्य स्तर निवडून तिला सबमिट करायचं. त्यानंतर आवश्यक तो पुरावा पुस्तिकेमध्ये पाहून त्या गुगल ड्राईव्हच्या लिंकवर तो अपलोड करावा. म्हणजे आपलं क्षेत्रनिहाय माहिती भरणं, मानांकनिहाय माहिती भरणं हे काम अतिशय सहज सुलभ होतं. म्हणून ह्या कार्यशाळेचं आयोजन महाशय बी ओ गटशिक्षणाधिकारी आदरणीय वायकोळे साहेब यांच्या नेतृत्वात आणि मार्गदर्शनात करण्यात आलेले होते. आज जेव्हा कार्यशाळा घेतल्या तेव्हा त्यांना आम्ही हे सहा क्षेत्रांचे गुगल ड्राईव्हचे रेडीमेड फोल्डर्स दिले, ते ऑलरेडी बनवलेले होते, ते ईमेलवर सेंड केले. त्यामुळे त्यांचं पन्नास टक्के काम किंवा जो बोजा समजतात तो पूर्णपणे गेलेला आहे. तशाच पद्धतीने स्क्वाफमध्ये जी एकशे अठ्ठावीस मानकं दिलेली आहेत ती शाळेची प्रमाण दाखवतात, शाळेचा दर्जा दाखवणारी आहेत, त्याच्यात वर्णन विधानं आहेत, निकष दिलेली आहेत. अशा पद्धतीने जर शाळा व्यवस्थित पद्धतीने पुराव्यानिशी जर चालू राहिल्या किंवा सिद्धता करता आली तर शाळेचा गुणवत्तेचा दर्जा वाढ.